एकच घोषणा, एकच युती! प्रभाग पाच मध्ये भाजप राष्ट्रवादीचा जबरदस्त प्रचार धडाका. Ahilyanagar महानगरपालिका सार्वत्रिक निवडणूक दोन हजार सव्वीसच्या पार्श्वभूमीवर भाजप राष्ट्रवादी युतीने प्रभाग क्रमांक पाच मध्ये प्रचाराचा बिगुल जोरदारपणे फुंकला असून अण्णाभाऊ साठे चौकात आमदार संग्रामभैया जगताप यांच्या शुभ हस्ते भव्य प्रचार शुभारंभ पार पडला. यावेळी भाजप राष्ट्रवादी युतीचे अधिकृत उमेदवार भोसले काजल गोरख, ॲडव्होकेट धनंजय कृष्णा जाधव, गंभीर हरप्रीत कौर जगजित सिंग आणि मोहित प्रदीप पंजाबी हे चौघेही संपूर्ण ताकदीने मैदानात उतरल्याचं स्पष्ट झालं. विकास, अनुभव आणि मजबूत युतीचा ठोस संदेश देत घराघरात पोहोचण्याचा निर्धार या प्रचारातून व्यक्त करण्यात आला असून कमळ व घड्याळ चिन्हासमोरील बटन दाबून सर्व उमेदवारांना प्रचंड बहुमताने विजयी करण्याचे आवाहन करण्यात आले. प्रचाराच्या पहिल्याच दिवशी प्रभाग पाच मध्ये युतीची ताकद, संघटन आणि आत्मविश्वास दिसून आला असून या आक्रमक सुरुवातीमुळे निवडणुकीच्या रणांगणात भाजप राष्ट्रवादी युतीने स्पष्ट आघाडी घेतल्याचं चित्र निर्माण झालं आहे.
निवडणूक ही आपल्याकडं पार पडत आहे. त्याच अनुषंगानं आज आपण जर पाहिलं तर काल माघारीचा अखेरचा दिवस होता आणि आज अधिकृतरित्या चिन्ह वाटप, अनुक्रमांक नंबर वाटप हा दुपारच्या वेळेला आपला संपूर्ण प्रक्रिया आता पार पडलेली आहे. आणि आज सायंकाळीच आपण पाहतोय की आपल्या प्रभाग क्रमांक पाच मधील जे काही राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष व भारतीय जनता पार्टी पक्ष यांची युती निर्माण झाली आणि त्या युतीच्या माध्यमातून आज अधिकृतरित्या पाच क्रमांक वॉर्डाचा आज प्रभागाचा अधिकृत नारळ वाढून प्रचाराचा शुभारंभ आज करण्यात आलेला आहे. निश्चित रूपानं आपण जर पाहिलं तर ह्या निवडणुकीच्या सुरुवातीलाच पहिल्या टप्प्यामध्ये ज्यावेळेला पहिला दिवस होता अर्ज माघारी घेण्याचा, तर त्या दिवशी जवळपास राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाकडनं दोन उमेदवार हे बिनविरोध निवडून झाले. आणि जेव्हा दुसरा दिवस होता माघारीचा, त्याच्यामध्ये देखील आपण जर पाहिलं तर भारतीय जनता पार्टीचे जवळपास तीन अधिकृत उमेदवार हे बिनविरोध झाले. म्हणजे जवळपास या निवडणुकीमध्ये जी राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष व भारतीय जनता पार्टीची जी काही युती निर्माण झाली त्याच्यातनं पहिल्याच टप्प्यामध्ये पाच उमेदवार हे बिनविरोध झाले. त्यामुळे निश्चित रूपाने आपण जर पाहतो या निवडणुकीमध्ये मग या दोन्ही पक्षाचे पदाधिकारी असतील, त्या उमेदवारांचे समर्थक असतील आणि त्या प्रभागातले नागरिक असतील, या सर्वांनी एक मताने एक मुखाने निर्णय घेतला आणि हे पाचही उमेदवारांना संधी त्यांच्या कृपा आशीर्वादानं, जनतेच्या आशीर्वादानं मिळालेली आहे. त्यामुळे निश्चित रूपानं जनतेचा कौल या राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष, भारतीय जनता पार्टी पक्ष या युतीला आहे याचं एक चित्र कालच आपल्या सर्व अहिल्यानगर वासियांनी पाहिलं. आणि येणारी ही पंधरा जानेवारी दोन हजार सव्वीस ची निवडणूक आपण जर पाहिलं तर या राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष व भारतीय जनता पार्टीचा पक्ष जी युती निर्माण झाली याच्याच बाजूने कौल आहे असं आपल्याला पाहायला मिळतंय. त्यामुळे जो काय विकासाचा गाडा मागच्या काळामध्ये सुरू झालेला आहे त्याला अलीकडच्या काळामध्ये वेग आला आणि त्याला अजून गती देण्याचा प्रयत्न या निवडणुकीच्या माध्यमातून जनता करणार आहे. पण जनतेचा कौल याच बाजूने राहील अशी एक खात्री आणि विश्वास आपल्याला कालच्या माघारीच्या निमित्तानं आपल्याला पाहायला मिळाला. आणि आपल्याकडे देखील या प्रभागामध्ये उमेदवार जे दिलेले आहेत हे चांगल्या पद्धतीचे, सक्षम, कार्यक्षम आणि चांगल्या पद्धतीने वेळ देणारे उमेदवार आपल्याकडे दिलेले आहेत की जे प्रभागाकरता लोकांच्या मनाबद्दलची एक वेगळी भावना, आदर असणारे लोक आहेत, जनतेची सेवा करणारे लोक आहेत. तर निश्चित रूपानं येणाऱ्या सोळा तारखेला तुमच्या सर्वांमध्ये हेच सहभागी होऊन आनंद व्यक्त करत असताना आपल्याला पाहायला मिळतील अशी एक खात्री अपेक्षा व्यक्त करतो. आणि अहिल्यानगरवासियांना विशेषतः प्रभाग क्रमांक पाच मधील जनतेला विनंती करतो की या राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष व भारतीय जनता पार्टी जेवढे उमेदवार आपल्याकडे जे आहेत त्यांना आपण मताधिक्याने, मोठ्या मताधिक्याने निवडून द्यावं आणि आपली सेवा करण्याची संधी महानगरपालिकेच्या विकासाच्या बाबतीत असो, आपल्या सुखादुःखाच्या बाबतीमध्ये असो, आपण त्यांना संधी देताल अशी एक खात्री आणि अपेक्षा व्यक्त करतो. आणि आपल्या सर्वांच्या वतीनं या चौघांनाही, मग त्याच्यामध्ये धनंजय भाई जाधव असतील, त्याचप्रकारे मोहितजी पंजाबी साहेब असतील, त्याचप्रमाणे असणारे काजलताई भोसले असेल किंवा आमच्या गंभीरताई असतील, या चौघांनाही मनापासून शुभेच्छा व्यक्त करतो.
आपल्या प्रभाग क्रमांक पाच मध्ये आज प्रचाराचा शुभारंभ आपल्या शहराचे लाडके आमदार संग्राम भैया जगताप यांच्या शुभ हस्ते झालेला आहे. सद्गुरू साईनाथांच्या मंदिरात पहिले आम्ही हार घातला, त्याचप्रमाणे त्यांना वंदन करून लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या पुतळ्याला हार घालून तसंच वीर लहुजी वस्ताद यांच्या प्रतिमेला वंदन करून तसेच सर्व महापुरुषांना वंदन करून छत्रपती शिवाजी महाराज, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, महात्मा फुले सर्वांना वंदन करून आम्ही आज आमच्या प्रचाराचा शुभारंभ केलेला आहे. खरं म्हणजे प्रभाग क्रमांक पाच जर पाहिला तर या प्रभागामध्ये बरेचसे कामं करण्यासारखे आहे. नगर शहराचं जर आपण पाहिलं तर ज्या पद्धतीने गेल्या काही वर्षापासून नगर शहराचा विकास विकासाने जी गती धरलेली आहे त्या गतीला साथ देण्यासाठी आमचे सर्व उमेदवार आम्ही त्याच्यामध्ये सहभागी आहोत. त्यामध्ये आमच्याबरोबर आहेत मोहितजी पंजाबी, त्याचप्रमाणे काजलताई भोसले, त्याचप्रमाणे गंभीरताई. आम्ही सर्व मिळून भाजप राष्ट्रवादी युतीचे सर्व उमेदवार कशा मताधिक्याने निवडून येतील यासाठी आम्ही सर्वजण प्रयत्न करणार आहोत. या भागातील सर्व मायबाप जनता असतील, युवा कार्यकर्ते असतील, ज्येष्ठ नागरिक असतील, अत्यंत उत्साहाच्या वातावरणामध्ये आज सगळेजण अत्यंत उत्साहामध्ये आमच्यामध्ये सहभागी झाले होते. आपण जर पाहिलं तर मोठ्या संख्येने युवक देखील आमच्या या आजच्या प्रचाराच्या शुभारंभासाठी उपस्थित होते. मी
युतीचे पाच उमेदवार बिनविरोध झालेले आहेत. अ, तुम्हाला कितपत विश्वास वाटतो की तुमच्या प्रभागात काय होईल?
नक्कीच ही विकासाची पावती आहे. आत्ताच संग्रामभाईंनी जसं सांगितलं की लोकांनी इतका विश्वास संग्रामभाई जगताप असतील, खासदार सुजयदादा विखे पाटील असतील, आमदार राधाकृष्ण विखे पाटील साहेब यांच्या नेतृत्वाखाली जे भाजप राष्ट्रवादी लढत आहे यांच्यावर विश्वास टाकूनच खरं म्हणजे या नगरच्या जनतेने मा युतीचे पाच उमेदवार या ठिकाणी बिनविरोध करून दिलेले आहेत. आणि आमच्या प्रभाग क्रमांक पाच मधील जन जनता सुद्धा सुज्ञ आहे, ते खूप हुशार आहेत, ते त्यांना पण माहिती आहे की सत्ता भाजप राष्ट्रवादी येणार आहे, महापौर सुद्धा भाजप राष्ट्रवादीचाच बसणार आहे, त्याच्यामुळे ते आमच्या चौघांच्याही पाठीशी उभे आहे अशी मला या ठिकाणी खात्री वाटते.
किती विश्वास वाटतो? झाला ना? झालं. हा.
प्रतिनिधी Swami Gosavi, news twenty four Ghadamodi, Ahilyanagar. अशाच बातम्यांचा आढावा घेण्यासाठी आजच आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. बातमी आवडल्यास लाईक करा आणि इतरांपर्यंत शेअर करा.